नमो बुद्धाय, जय भीम. मी ॲडव्होकेट हर्षवर्धन गोडघाटे. आज मी पुन्हा एकदा दीक्षाभूमी स्मारक समितीचे संविधान घेऊन आपल्यासमोर आलो आहे. दीक्षाभूमी स्मारक समितीचे हे संविधान आहे. सन एकोणीसशे सत्तावन्नला दीक्षाभूमी स्मारक समितीचे रजिस्ट्रेशन झाले सहा उद्देशासाठी. मी सन दोन हजार अठरा मी सन दोन हजार अठरामध्ये माहितीच्या अधिकारामधून दीक्षाभूमी स्मारक समितीचे संविधान काढले. त्या त्यावेळी मी जेव्हा सन दोन हजार अठराला माहितीच्या अधिकारामध्ये जेव्हा संविधानाची कॉपी चॅरिटी कमिशन नागपूरमधून काढली, त्यावेळेस संस्थेचं नाव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर असे होते. त्यानंतर सन दोन हजार तेवीसला जेव्हा माहितीच्या अधिकारामधून मला ही कॉपी मिळाली मला ही कॉपी मिळाली त्यावेळेला असे ल लक्षात आले, निदर्शनास आले की दीक्षाभूमी स्मारक समितीने सन दोन हजार तेवीस मध्ये दीक्षाभूमी स्मारक समितीच्या संविधानामध्ये संशोधन करून दीक्षाभूमी हा शब्द कमी केला आहे. मागील जवळपास आठ महिन्याच्या आठ महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला, आम्ही दीक्षाभूमी स्मारक बचाव आंदोलनाच्या अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली भूमिका घेऊन फिरत आहोत. दीक्षाभूमी स्मारक आपलं नागपूरचं धोक्यात आहे. ज्या पद्धतीने सम्राट अशोकाच्या काळामध्ये चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहाराची निर्मिती झाली, सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार बांधले, परंतु ते टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने त्या सर्वच्या सर्व आपल्या धार्मिक स्थळाचं, बौद्धांच्या धार्मिक स्थळाचं ब्राह्मणीकरण झालं आणि आपले सर्वच्या सर्व चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार हे ब्राह्मणांच्या ताब्यात गेले. दीक्षाभूमी दीक्षाभूमी ही बौद्ध समाजाची अस्मिता आहे, बौद्ध समाजाची ऊर्जाभूमी, बौद्ध समाजाची क्रांतीभूमी. आज ती क्रांतीभूमी सुद्धा धोक्यात आहे. बौद्ध गया हे बौद्धांची असून सुद्धा आज बौद्ध गयेमध्ये ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये महाबोधी महाविहार बौद्ध गया हे बौद्धांचं असून सुद्धा आज ते ब्राह्मणांच्या ताब्यात गेलं आहे. दीक्षाभूमी ही बौद्धांची, ती बौद्धांच्याच ताब्यात राहावी. त्या त्या स्मारक समितीमध्ये ब्राह्मणांचा शिरकाव होऊ नये, दीक्षाभूमीचं ब्राह्मणीकरण होऊ नये, म्हणून आम्ही दीक्षाभूमी स्मारक बचाव आंदोलन सुरू केलं आणि मागील जवळपास आठ नऊ महिन्यापासून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली भूमिका घेऊन फिरत आहोत. या आम्ही जेव्हा मागील आठ नऊ महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना दीक्षाभूमी स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांना वेळोवेळी पत्रकारांच्या माध्यमातून किंवा समाजाच्या माध्यमातून विचारणा करण्यात आली की तुम्ही दीक्षाभूमी स्मारक समितीच्या नावामधून दीक्षाभूमी हा शब्द कमी का केला. त्यावेळेला दीक्षाभूमी स्मारक समितीचे सदस्य विलास गजघाटे यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं की दीक्षाभूमी स्मारक समितीच्या नावामधून आम्ही दीक्षाभूमी हा शब्द कमी केला नाही, आम्ही काहीही केलं नाही. दीक्षाभूमी हा दीक्षाभूमी स्मारक समितीचा पत्ता आहे. दीक्षाभूमी स्मारक समितीच्या नावामध्ये कधीही दीक्षाभूमी हा शब्द नव्हता, परंतु मी सर्वच्या सर्व पुरावे घेऊन तीन मार्च दोन हजार चोवीस ला दीक्षाभूमी स्मारकासमोर जेव्हा आम्ही एक दिवसीय धरणा प्रदर्शन आयोजित केले, त्या धरणा प्रदर्शनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील बौद्ध समाज मोठ्या संख्येने दीक्षाभूमी स्मारकासमोर हजर झाला, धरणा प्रदर्शनामध्ये सहभागी झाला. त्यावेळेस सर्वच्या सर्व पुरावे घेऊन आम्ही समाजासमोर गेलो. तर दीक्षाभूमी स्मारक समिती हा दीक्षाभूमी स्मारक समितीचे जे पदाधिकारी म्हणतात की दीक्षाभूमी हा संस्थेचा पत्ता आहे, तर आता दीक्षाभूमी स्मारक समितीचं संविधान काय म्हणते ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर दीक्षाभूमी स्मारक समितीचं जे संविधान आहे, या संविधानामध्ये कलम एक, संविधानाचं कलम एक, या कलम एक मध्ये दीक्षाभूमी स्मारक समितीचे नाव लिहिले आहे. नाव. कलम दोन यामध्ये उद्देश लिहिले आहे, उद्देश. कलम तीन यामध्ये संस्थेचे कार्यालय कुठे राहील याबद्दल लिहिलं आहे. तर आता आपण दीक्षाभूमी स्मारक समितीचे पदाधिकारी बौद्ध समाजासोबत कसे खोटे बोलून बौद्ध समाजाची दिशाभूल करत आहे ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर मी जे सांगितलं की सन दोन हजार अठरा मध्ये दीक्षाभूमी स्मारक समितीच्या नावामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर असं लिहिल्याचा माझ्याजवळ लेखी पुरावा आहे आणि सन दोन हजार तेवीस मधलं हे माहितीच्या अधिकारामधून मिळालेलं दीक्षाभूमी स्मारक समितीचं संविधान आहे. या संविधानामध्ये दीक्षाभूमी हा शब्द कमी केला आहे. आता या सन दोन हजार तेवीस मध्ये माहितीच्या अधिकारात मिळालेल्या संविधानाच्या प्रतीमध्ये दीक्षाभूमीचं नाव आहे परमपूज्य परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती नागपूर. या स्मारक समितीच्या नावामधून हा दीक्षाभूमी हा शब्द कमी करण्यात आलेला आहे. आता उद्देश, माझ्या जवळ जे सन दोन हजार अठराचं जे मी माहितीच्या अधिकारामधून जे कागदपत्र काढले त्यामध्ये जवळपास सत्तावन्न पेजेस माझ्याकडे आहे माहितीच्या अधिकारात काढलेले सत्तावन्न पान दीक्षाभूमी स्मारक समितीच्या कागदपत्र संविधान सर्व कागदपत्र मी काढले ते जवळपास सत्तावन्न पेज आहे. त्यामध्ये सहा उद्देश होते. सुरुवातीला सुरुवातीला सहा उद्देश होते.
सहा सुरुवातीला सहा उद्देश होते उद्देश होते. आता सन दोन हजार तेवीस मध्ये जे माहितीच्या अधिकारामधून जे कॉपी आमच्याकडे आली आहे त्यामध्ये दीक्षाभूमी स्मारक समितीच्या उद्देशामध्ये फक्त पाच उद्देश आहेत. यामधून एक उद्देश कमी करण्यात आला. दीक्षाभूमी स्मारक समितीच्या संविधानामधून एक उद्देश कमी करण्यात आला आणि ते उद्देश असं होतं, दीक्षाभूमी स्मारक समिती जी रजिस्टर्ड झाली एकोणीसशे सत्तावन्न ला, त्यातलं पहिलं उद्देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मरणार्थ एका स्मारकाची उभारणी करायची व जे उद्देश सहावं उद्देश जे कमी केलं ते उद्देश असं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मरणार्थ स्मारकाची उभारणी झाल्यानंतर ही संस्था ही जी संस्था आहे ही संस्था भंग होईल आणि या संस्थेच्या जागी एका नवीन संस्थेचा जन्म होईल. परंतु दीक्षाभूमी स्मारक समितीने बौद्ध समाजासोबत विश्वासघात केला, धोका केला आणि दीक्षाभूमी स्मारक समितीने नावामधून दीक्षाभूमी शब्द कमी केला आणि उद्देशामधून सहावा उद्देश कमी केला. आता दीक्षाभूमी स्मारक समिती दीक्षाभूमी स्मारक समितीचे पदाधिकारी बौद्ध समाजासोबत कसे खोटे बोलत आहे हे मी तुम्हाला सांगतो. दीक्षाभूमी स्मारक समितीच्या कलम तीन मध्ये, संविधानाच्या कलम तीन मध्ये कार्यालय कुठे राहील हे लिहिलं आहे. आता मी तुम्हाला वाचून दाखवतो. Office of the Samiti, office of the Samiti and or its various bodies shall be at such place as may be determined from time to time by governing body or other bodies with prior approval of the governing body. आता या संविधानाच्या कलम तीन मध्ये कार्यालय, कार्यालय म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर या संस्थेचं कार्यालय ऑफिस कुठे राहील या संदर्भामध्ये काहीही स्पष्ट लिहिलेलं नाही, काहीही स्पष्ट लिहिलेलं नाही. दीक्षाभूमी स्मारक समितीच्या पाच कमिट्या आहेत. एक गव्हर्निंग बॉडी, दुसरी बोर्ड ऑफ ट्रस्टीज, तिसरी जनरल काउन्सिल, ऍडवायझरी कमिटी आणि एक्झिक्युटिव्ह कमिटी. या ज्या पाच कमिट्या दीक्षाभूमी स्मारक समितीच्या आहे, या पाच कमिटी वेळोवेळी गव्हर्निंग बॉडीच्या संमतीने वेळोवेळी आपलं कार्यालय निश्चित करतील, ठरवतील असं दीक्षाभूमी स्मारक समितीचं संविधान स्वतः सांगत आहे. मग दीक्षाभूमी स्मारक समितीचे पदाधिकारी असं का म्हणतात की दीक्षाभूमीच्या संविधानामध्ये दीक्षाभूमी हे नाव कधीच नव्हतं आणि दीक्षाभूमी हा पत्ता होता?
दीक्षाभूमी स्मारक समिती ही संपूर्ण बौद्ध समाजासोबत खोटं बोलत आहे. दीक्षाभूमी स्मारक समितीचे सर्वच्या सर्व पदाधिकारी बौद्ध समाजासोबत विश्वासघात करत आहे. दीक्षाभूमी स्मारक आपलं नागपूरचं धोक्यात आहे. ज्या पद्धतीने सम्राट अशोकाने बांधलेले चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार आपल्या ताब्यामधून गेले, त्याच वाटेवर दीक्षाभूमी आहे. दीक्षाभूमी जर आपल्याला वाटत असेल की दीक्षाभूमी ही बौद्धांची आहे आणि ती बौद्धांचीच राहिली पाहिजे, हे जर आपल्याला वाटत असेल तर दीक्षाभूमी स्मारक बचाव आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा, कारण आपली दीक्षाभूमी धोक्यात आहे. मी पुन्हा सविस्तर वेळोवेळी दीक्षाभूमी स्मारक बचाव आंदोलनाच्या संदर्भामध्ये, दीक्षाभूमीच्या संदर्भामध्ये आपली भूमिका मांडत राहील. आपण दीक्षाभूमी स्मारक बचाव आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं मी आपणास पुन्हा पुनश्च आवाहन करतो आणि थांबतो. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.